इयत्ता आठवी, विषय मराठी, लाखाच्या कोटीच्या गप्पा, स्वाध्याय, व्हिडिओ निर्मिती NAMRATA SAWANT. आकृत्या पूर्ण करा. गाडीतल्या प्रवाशांकडून प्लॅटफॉर्मवर झालेल्या कृती लिहा. काही प्रवासी प्लॅटफॉर्मवर एरझाऱ्या घालू लागले. दोन प्रवासी दगडी बाकावर गप्पा मारू लागले. काही जण वर्तमानपत्र वाचता वाचता आडवे झाले. काही चहा पिता पिता गप्पा मारू लागले. दुसरी आकृती पहा. इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. राजाने पासपोर्ट मिळवला. राजाने व्हिसा काढला. राजाने चार कपडे व नेहमीचे कपडे घेतले. काकाने दिलेले खास घड्याळ वापरावयास काढले. योग्य विधाने शोधा. लेखकाची नागपूर दादर पॅसेंजर गाडी होती. म्हातारा व तरुण करोडपती होते. तरुण वकिली करायला परदेशात जात होता. दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा व दुसरा तरुण. याच्यामधील योग्य विधान आहे दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. दुसरा प्रश्न, म्हातारा व तरुण दोघांच्या बॅगेत खूप पैसे होते. म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. म्हातारा व तरुण एकमेकांचे नातेवाईक होते. म्हातारा व तरुण बेजबाबदार होते. यातील बरोबर विधान आहे म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. पहिलं वाक्य आहे, राजा तुझं इंग्लंडला जाणं पक्कं झालं ना? प्रश्नार्थ. दुसरं, तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी. हे वाक्य आहे विधानार्थी. तिसरं वाक्य आहे, तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. हे वाक्य आहे आज्ञार्थी. चौथं वाक्य आहे, म्हणजे मला पुन्हा 10 रुपये दंड बसणार. हे वाक्य आहे उद्गारार्थी वाक्य. पुढचा प्रश्न, खालील तक्ता पूर्ण करा. शब्द दिलेला आहे, मूळ शब्द आणि सामान्य रूप तुम्हाला ओळखायचं आहे. भावाला भाऊ भावा, शाळेतून शाळा शाळे, पुस्तकांशी पुस्तक पुस्तका, फुलांचा फूल, फुला. आईने, आई. सामान्य रूप पण आईच. खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. गप्पा रंगणे. खूप दिवसांनी मैत्रीण भेटली म्हणूनच आमच्या गप्पा रंगल्या. दुसरं, पंचाईत होणे. यावर्षी सांस्कृतिक कार्यक्रम होणार नाही असे समजल्यावर आमची खूप पंचाईत झाली. पुढील प्रश्न, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिहा. त्यांचा खेळातील दम संपत आला. त्याचा खेळातील दम संपत आला. कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला. कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला. क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला टच करा. Thank you.